नमस्कार मित्रांनो, मी मोहन प्रभाळे. आज सनेज आणि ESSI सोबत ऑर्गॅनिक फार्मिंगवरती काम करतोय. आता मी आहे मुखई गावामध्ये आणि माझ्यासोबत आहेत राजेंद्र पलांडे सर. ॲक्च्युली राजेंद्र पलांडे सरांच्या मँगोच्या म्हणजे आंब्याच्या शेतीमध्ये आहेत आपण. तर आंब्यासाठी आपण काही प्रोडक्ट दिले ते, तर सरांचं फील आपल्याला विचारायचं आणि काय बाबा रिझल्ट भेटला सरांकडून जाणून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव?
राजेंद्र दत्तोबा पलांडे, मुखई.
बर बर.
तर आंब्यांचा रिझल्ट असा होता की सरांना भेटले आणि मग त्यांनी मला औषध दिल्यामुळं एकदम चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला. आणि त्यांना मी आता असं सांगितलं की बा आमच्या आंब्यांना ह्याच्यात तुमची 12 महिने राहू द्या.
बर बर बर.
आणि 12 महिने राहण्यापासून एक डिंका रोग आलेला आहे, तिथे एक दोन झाडे गेलेली आहेत आपले, त्यांना म्हणलं त्याच्यावरती काही संशोधन करा आणि ते मार्ग मला मोकळा करून द्या असं मी त्यांना म्हटलेलं आहे.
सोल्युशन काढा. बरं बरं बरं. बर बर बर. Okay okay okay.
मग आता त्यांचं काय प्रोसिजर आहे हे काही मला माहीत नाही अजून, आणि त्यांनी ते करावा.
बर बर बर. Yes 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 yes. आता ह्या आंब्याची ना अगोदर वाढ खुंटलेली होती, तर ह्यासाठी आपण soil care sun guard, आपलं ऑर्गॅनिक कार्बन मेंटेन करण्यासाठी सन महाराजा सनस्टिक हे प्रोडक्ट दिले ते त्यांना आणि सोबत गूळ वगैरे बेसन पीठ वापरलं होतं, बरोबर ना?
वापर वापर.
आणि प्रोसेस करून ह्याला सोडलं होतं. तर आता समाधानी आहेत तुम्ही?
एकदम मस्त.
पाहू शकतो आपण हे ना, बघा हे झाडांची जी ग्रोथ आहे ना, म्हणजे जी पालवी वगैरे फुटली ना, खूप सुंदर आहे.
हा, खूप सुंदर आहे.
लोकांना काय मेसेज असेल, शेतकऱ्यांना काय मेसेज असेल आज तुमचा?
ते काही मला तसा अंदाज येणार नाही आता, पण कळेल.
बर बर बर. म्हणजे प्रोडक्ट छान आहेत ना?
एकदम छान.
Okay okay, thank you.